तर मंडळी, लास्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत चकलीच्या भाजणीचा व्हिडिओ शेअर केला होता आणि आज आपण त्याच भाजणीची चकली बनवूया आणि भाजणीची उकडसुद्धा काढून घेऊया.
तर मंडळी, उकड म्हणजे काय, तर जी आपण भाजणी बनवली ना त्याला आपण गरम पाण्यामध्ये उकडून घ्यायचं आहे. जसे आपण मोदकचे पीठ उकडून घेतो ना त्याच प्रकारे सेम. त्याने काय होतं तर जो पी पिठाला चिकटपणासुद्धा येतो आणि उकडलेल्या पिठाची चकली बनवल्यास ते अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीतसुद्धा होते. तर यासाठी आपल्याला भाजणीची उकड काढून घ्यायचं आहे. तर उकडीसाठी काय केलेलं आहे, पाणी ठेवलेलं आहे आणि इथे मी जी भाजणी बनवलेली आहे ना ती अगदी दोन किलोची बनवलेली आहे, कारण आम्हाला चकली अधिक प्रमाणात आवडते यासाठी. तर पाणी ठेवलेले आहे गरम, थोडंसं जास्त प्रमाणात ठेवलं तरी चालेल, कारण ते आपण नंतर काढूनसुद्धा ठेवू शकतो आणि गरज पडल्यास वापरूसुद्धा शकतो यासाठी. तर गरम पाणी झालेलं आहे, तर त्यामध्ये मी चकली मसाला, चवीप्रमाणे मीठ, ओवा हे सर्व जिन्नस आहे ते टाकून घेतलेलं आहे. यानंतर पाण्याला उकळी फुटायला लागली की हे जे भाजणीचं पीठ आहे चकली भाजणीचं, तर ते पीठ मी यामध्ये सोडतीय आणि थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटे बाजूला ठेवून द्यायचं आहे. याने काय होतं तर पीठसुद्धा आहे ना चिकट चिकट होतं आणि अगदी मऊसूद होतं आणि चकली पाडण्यासाठी सुद्धा ते थोडंसं हलकं जातं यासाठी. तर पीठ अगदी दहा पंधरा ते वीस मिनिटामध्ये वाफवून घेतलेलं आहे. यानंतर पीठ काढून ह्याच्या जे गुटळ्या वगैरे झालेल्या असतील त्या मोडून घेतलेल्या आहेत आणि पीठसुद्धा अगदी मळून घेतलेलं आहे. तर याच्या आपण चकल्या पाडून घेऊया. एक एक कडून एक एक करून मी सगळ्या चकल्या पाडून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त काटेसुद्धा आलेले आहेत चकलीला. तेल गरम करायला ठेवलेलं आहे एकीकडे आणि ह्या ज्या चकल्या पाडून घेतलेल्या आहेत त्या तेलामध्ये टाकलेल्या आहे. अगदी गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि ह्या ज्या चकल्या आहेत अगदी कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. मस्तच दोन्ही बाजूने सुद्धा खूप छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. चकली फ्राय झालेली आहे तर आपण काढून घेऊया. तुम्ही सुद्धा अशा भाजणीच्या पिठाची उकड काढून चकली बनवा, अगदी कुरकुरीत होते, खुसखुशीत होते आणि ते ते मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवलेले, अगदी भन्नाट झालेले. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा.